राष्ट्रीय नागरी शिक्षक रत्न पुरस्कारानं सन्मानित कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय म्हैसाळचा अभिमान. महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषद महाराष्ट्र यांच्या वतीनं पंधरावी राज्यस्तरीय शिक्षण परिषद आणि पुरस्कार वितरण सोहळा अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेदहा वाजता वि दा सावरकर नाट्यगृह, रत्नागिरी या ठिकाणी आयोजित केला आहे. या सोहळ्यात कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय म्हैसाळ येथील मुख्याध्यापिका सुमन कुंभार मॅडम यांना राष्ट्रीय नागरी शिक्षक रत्न पुरस्कार तसंच गुरुकुल प्रमुख सूर्यकांत वनकडे यांना राज्यस्तरीय नागरी शिक्षक रत्न पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. हा सन्मान त्यांच्या उल्लेखनीय शैक्षणिक कार्य, निष्ठा आणि विद्यार्थ्यांप्रती असलेल्या प्रेमभावनाचा गौरव आहे. महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष व्यंकटराव जाधव, आमदार दीपक केसरकर, माजी शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत, आमदार रामदासभाई कदम, माजी पर्यावरण मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव केला जाणार आहे. या यशाबद्दल शाळेतील सर्व शिक्षकवर्ग, विद्यार्थी, पालक व सामाजिक नेत्यांनी दोघांचंही मनपूर्वक अभिनंदन केलं आहे. या सन्मानामुळे विद्यालयाचा आणि परिसराचा अभिमान आणि वृद्धिंगत झाला असून हे यश सर्वांसाठी प्रेरणादायी असणार आहे. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय म्हैसाळच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बांधवांच्या वतीनं सुद्धा त्या दोघांचाही यावेळी सत्कार गौरव करण्यात आलेला आहे. Ekvrutta news चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.